Tej Maharashtra news, आपला महाराष्ट्र, तेज महाराष्ट्र.
जिजाऊ संस्था व भक्ती वेदांत हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने नेत्र तपासणी शिबिर उत्साहात संपन्न. जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे महाराष्ट्राचे संस्थापक अध्यक्ष श्री निलेश भगवान सांबरे व भक्ती वेदांत हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने आज दिनांक 3 फेब्रुवारी 2024 रोजी सरावली बाबरपाडा शाखा येथे नेत्र तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिराला प्रमुख पाहुणे म्हणून जिजाऊचे पालघर जिल्हाध्यक्ष श्री जावेद खान, डहाणू विधानसभा क्षेत्राचे अध्यक्ष श्री कल्पेश भावर, जिजाऊचे डहाणू तालुका अध्यक्ष श्री पिंटू रिंजड, जिजाऊ सदस्य संतोष पवार, जिजाऊ भक्ती वेदांत हॉस्पिटलचे श्री प्रियेश सोगले, जिजाऊ स्वयंसेवक दुर्गेश दुबळा, जितू मानकर, राजेंद्र खैरनार, संस्थेचे पदाधिकारी, सदस्य उपस्थित होते. यावेळी लाभार्थ्यांनी नेत्र तपासणी शिबिराचा लाभ घेतला. या शिबिरामध्ये एकूण 117 रुग्णांनी भाग घेतला. 43 जणांना चष्म्याचे वाटप करण्यात आले, तर 19 जणांच्या डोळ्याच्या शस्त्रक्रिया करण्यात आल्या. तेज महाराष्ट्र न्यूजसाठी अशरफ खान, पालघर.